तुम्हाला म्हणजे गुवाहटी, तुम्हाला म्हणजे गुवाहटी. काय डोंगर काय झाडी, काय झाडी काय डोंगर. टीटी रद्द, टीटी रद्द. शिक्षक एकजुटीचा, लोकशाहीचा.
काय झाडी काय डोंगर या घोषणेचा एकच उद्देश की सरकारचा अपव्यय या सध्याच्या कर- सत्ताधारीमधले बरेचसे आमदार मोठ्या प्रमाणात अपव्यय करतात, सरकारी पैशाचा अ, वारेमाप खर्च करतात आणि प्रामाणिकपणे शिक्षणासाठी काम करणाऱ्या शिक्षकांचा मात्र अशा पद्धतीने पिळवणूक करतात. आणि त्याचबरोबर महाराष्ट्रामध्ये सध्या अनेक गोष्टी चुकीच्या पद्धतीने सरकारच्या माध्यमातून होत असतात, त्या मा- त्या गोष्टीसाठी लक्ष वेधण्यासाठी आजचा हा या ठिकाणी आंदोलनाचा विषय आहे. त्याचबरोबर दुसरी गोष्ट म्हणजे वारंवार शिक्षकांना अनेक प्रशिक्षण असतात वर्षातून, त्या प्रशिक्षणातून सरकार शिक्षकांना नेहमी अपडेट असतात आणि तरी देखील पुन्हा या माध्यमातून शिक्षकांना टीईटी सक्ती करणे अतिशय चुकीचं आहे. बरं, हे अतिशय चुकीचं या यासाठी म्हणतो की सगळ्यात मोठी आस्थापना जर बघितली तर तो शिक्षक आहे. अशा शिक्षकांना अन्यायकारक अशी टीईटी या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून लादली जात आहे. कुठेतरी आम्हाला असं वाटत आहे की लाडकी बहिणीची जी योजना आहे त्या योजनेचा पैसेचा टीईटीच्या माध्यमातून सरकार ओढत ओढतोय की काय, असं एक आम्हाला या ठिकाणी वाटतोय. कारण कुठल्याही क्षेत्रामध्ये कुठल्याही स- कर्मचाऱ्यांना कुठलीही परीक्षा नाही, पण फक्त शिक्षकांनाच का बरं ही परीक्षा घेतली जाते? आता पोलीस भरती झा- झालेली असते, पंधरा वीस वर्ष झाल्यानंतर एखाद्या पो- पोलीस बांधवांना आपण पुन्हा पळायला सांगतो का? त्यांना पुन्हा मैदान घेतो का? त्यांना चाचणी घेतो का? वकिलांना आपण अशा पद्धतीची परीक्षा घेतो का? I S अधिकाऱ्यांना आपण पुन्हा परीक्षा घ्यायला लावतो का? कुठल्याही परीक्षा कोणालाही कुठल्याही कर्मचाऱ्यांना घेत नाहीये, पण शिक्षकांनाच काय म्हणजे पिळवणूक केली जाते, हा आमचा महत्वाचा या ठिकाणी मुद्दा आहे. त्यामुळे सरकारचं लक्ष वेधण्यासाठी आजच्या या जन आक्रोश मोर्चामध्ये आम्ही या ठिकाणी सहभागी झालो, शिक्षकांच्या मोर्चांमध्ये शाळा बंद आंदोलनाच्या माध्यमातून.